अ, मी अतुल तायडे सर, <clears throat> नॉलिफाय अकॅडमी. आम्ही सर्व I T आयचे विद्यार्थी आणि इंजिनिअरिंगचे विद्यार्थी इथे जमा झालो आहे. ऑल ओव्हर Maharashtra मध्ये महा महापारेषणने एक भरती काढली आहे नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये, आता मागच्या वर्षी, आणि त्याची एक्झाम फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये घेऊ असं सांगितलेलं आहे. पण अ, फेब्रुवारी मार्चमध्ये एक्झाम न घेता ती एक्झाम पोस्टपोन करत आले करत आले आणि आता अ, मदन मध्यंतरी मग अ, आचारसंहिता चालू झाली होती, त्याच्यानंतर एक्झाम होईल अशी वाट पाहत होते सर्व मुलं. सर्वात आधी तर हे सात वर्ष आधीपासून भरतीच नाही काढली आणि आता भरती काढली तर एक्झाम डिले होत होती आणि अचानक जून महिन्यामध्ये काही कारण म्हणजे एस सी बी सीचं कारण देत असताना ही भरती रद्द केली. तर हजारो Maharashtra तले विद्यार्थी आहे, लाखो विद्यार्थी आहे I T आणि इंजिनिअरिंग मिळून की जे आपले गव्हर्नमेंट आपले प्रायव्हेट जॉब सोडून अभ्यास करत होते आणि कशीबशी तरी आपला तयारी करत होते एक्झामसाठी. पण आता ही अचानक भरती कॅन्सल केल्याच्या कारणानं या विद्यार्थ्यांवर प्रश्न पडलेला आहे की आम्ही करावं काय, ही भरती कधी होईल, एक वर्षानं होईल, दोन वर्षानं होईल. तर या सर्व विद्यार्थ्यांची गव्हर्नमेंटवर नाराजी आहे, Maharashtra शासनावर आणि महापारेषणवर, की या सर्व विद्यार्थ्यांचं म्हणणं एकच आहे की आमची भरती लवकरात लवकर झाली पाहिजे, पूर्व पूर्ववत भरती सुरू करावी आणि जी पेपर आहे, जो एक्झाम आहे ती विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर घ्यावी, हे फक्त विद्यार्थ्यांची मागणी आहे. जर असे मान्यता नाही झाले तर विद्यार्थ्यांचा आक्रोश सरकारवर वाढेल आणि सरकारला याचा परिणाम भोगावा लागेल येत्या इलेक्शनमध्ये. धन्यवाद. तर एस सी बी सीचं कारण सांगितलेलं आहे की एस सी बी सीचं आम्ही जागा हे करणार आहे म्हणून रिकॅल्क्युलेट करणार आहे आणि त्याच्यानंतर मग पूर्ण पुन्हा भरती काढणार आहे. पण आता प आता पुन्हा विधानसभेची आचारसंहिता लागणार आहे आणि त्याच्यानंतर जर ही भरती काढली तर त्या भरतीला वेळ लागेल. त्याच्यामुळे विद्यार्थी अगोदरच तीन वर्षापासून अभ्यासाची तयारी करत आहे. अशा केसमध्ये विद्यार्थ्यांना एक एक महिना भारी जातो आहे, रूम करून राहणं आणि क पैसे घरून येत नाही आहे, कसे ते कसे बसे ते राहत आहे महा सिटीमध्ये आणि अशा केसमध्ये तर विद्यार्थी विद्या विद्यार्थी डिप्रेशनमध्ये जात आहे. आमच्या एका विद्यार्थ्यानं आत्महत्यासुद्धा केलेली आहे नांदेडच्या. तर असंच जर वा विद्यार्थी डिप्रेशनमध्ये गेले तर आत्महत्येची संख्या पण संख्या पण वाढू शकते. तर म्हणून सरकारने सरकारला एकच विनंती आहे की लवकरात लवकर ही भरती प- प्रक्रिया पूर्ण करावी. महापारेषण आणि महावितरण दोन्ही याचे पेपर हे विधानसभेच्या आचारसंहितेच्या आधी घ्यावे, बस एवढंच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे.